आहे. त्यामुळे सध्या तरी एक्झिट पोलनी जे आकडेवारी समोर आणलेली होती की NDA ला स्पष्ट बहुमत मिळेल, NDA आघाडी घेईल, तसंच दिसतंय. NDA सध्या सत्तेच्या ठिकाणी सत्तेच्या खुर्चीवर जाणार हे सध्याचे आकडे सांगतायत, तर महागठबंधन मात्र सध्याच्या घडीला साठ सत्तरच्या आसपासच आपल्याला बघायला मिळतंय. जनसुराज दोन, जनसुराजची आकडेवारी देखील चर्चेला आलेली होती. जनसुराज नेमकं काय करणार, प्रशांत किशोर काय करणार याकडे देखील लक्ष होतं, पण सध्याच्या घडीला तरी तसं काही फार इम्पॅक्टफुल आकडे त्यांचे दिसत नाहीयेत. RJD त्रेसष्ट, त्यानंतर Congress सात, जनसुराज दोन, इतर तीन. सध्याची जी आकडेवारी आहे चौसष्ट, त्रेसष्ट, एकसष्ट, RJD पुढे गेली, RJD सहासष्ट, त्यामुळे एक दोन नंबरमध्ये आता रेस आहे. जी मगाशी महागठबंधन NDA ची रेस बघायला मिळाली होती ती आता भाजप आणि RJD अशी वैयक्तिक नंबर वन साठीची रेस आहे. ज्ञानदा.
आणि तीनही पक्ष एकाच टप्प्यात, हे तीन सगळ्यात तगडे पक्ष आहेत बिहारमधले. भाजपा आहे, JDU आहे nitish कुमारांचा आणि RJD आहे लालू प्रसाद यादव यांचा. तर या तीनही पक्षांमध्ये काटेकी टक्कर म्हणजे वैयक्तिक स्पर्धा सुद्धा या तीन पक्षांमध्ये. त्यापैकी भाजपा आणि JDU हे NDA मध्ये एकत्र आहेत, मित्रपक्ष म्हणून निवडणुका लढवतात, निवडणुकांना सामोरे गेलेले आहेत दोघांनी सुद्धा. भाजपनं आणि JDU नं एकशे एक एकशे एक जागांवरती निवडणुका लढवलेल्या आहेत, आपापले उमेदवार उभे केलेले आहेत. तर आरजेडीनं सर्वाधिक जागा एकशे त्रेचाळीस जागा, दोनशे त्रेचाळीस पैकी एकशे त्रेचाळीस जागा या आरजेडीनं लढवलेल्या आहेत. आणि आतापर्यंतच्या कलांमध्ये NDA नं बहुमताचा जादुई आकडा ओलांडलेला आहे. एकशे बावीस ही मॅजिक फिगर आहे आणि ही मॅजिक फिगर NDA नं आतापर्यंत क्रॉस केली आहे. त्याच्यामध्ये भाजप आणि JDU या दोघांचा वाटा हा जवळपास समसमान असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. पण क्रमांक एकचा पक्ष कुठला, तो भाजप असेल, तो JDU असेल का तो RJD असेल, यासाठी मात्र सध्या बिहारमध्ये अगदी काटेकी टक्कर पाहायला मिळते. बिहारचं वाढलेलं मतदान कुणाला फळतंय, बिहारच्या महिला मतदार या कुणाच्या बाजूने खूप स्ट्रॉंगली उभ्या राहिल्या. जसं महाराष्ट्रामध्ये नुकत्याच वर्षभरापूर्वी निवडणुका झाल्या आणि या निवडणुका जिंकण्यासाठी जातीय समीकरणांची एक प्रकारे बांधणी करण्यात आली, जातीय समीकरणं विचारात घेण्यात आली सत्ताधारी भाजपकडनं आणि त्यांनी बरेचसे बदल केलेले आपल्याला पाहायला मिळाले.
हो
आणि युती सरकारनं निवडणुकांच्या अगदी आधी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये आणली आणि ज्यामुळे महाराष्ट्राच्या निवडणुकीची बरीच गणितं बदलली असं बोललं जातं. मतचोरीचा आरोप सातत्यानं Congress कडनं आणि विरोधी आघाड्यांकडनं केला जातो, पण जशी ही लाडकी बहीण योजना म्हणजे महिलांसाठीच्या योजना आपण म्हणू, गेम चेंजर केवळ महाराष्ट्र नाही तर इतर अनेक राज्यांमध्ये ठरल्यात.
हो
मध्य प्रदेशपासून याची सुरुवात झाली लाडली बहीण योजनापासनं आणि त्यानंतर वेगवेगळ्या राज्यांमध्ये महिला सेंट्रिक योजनांमुळे चित्र कसं बदललं हे आपण वेळोवेळी पाहिलेलं आहे. तेच चित्र आता बिहारमध्ये सुद्धा दिसतं का आणि महिला मतदार काय मॅजिक दाखवतात, पसंती कुणाला देतात हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आकडेवारी पुन्हा एकदा बघूया. दोनशे त्रेचाळीस पैकी दोनशे दहा जागांचे कल आपल्या हाती आलेले आहेत, ज्यापैकी भाजप पासष्ट, JDU एकसष्ट आणि इतर सात अशी NDA ची स्थिती आहे. तर महागठबंधनमध्ये Congress चार आणि RJD सहासष्ट जागांवरती. त्यामुळे नंबर वन ची फाईट ही अजूनही RJD मध्ये, JDU मध्ये आणि भाजपमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळते.
नेक अँड नेक, जसं आपण म्हणतोय पासष्ट, सहासष्ट, एकसष्ट.